Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील वळसंग गावातील गणेश उत्सवाला साजेशी भव्यता आणि एकोप्याचे दर्शन घडवत दिनांक 6 रोजी वळसंग येथील युवा गणेशोत्सव मंडळ गांधीनगर व संघर्ष गणेशोत्सव मंडळ गांधीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने मित्रत्वाच्या भावनेतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत दोन्ही मंडळातील कार्यकर्त्यांनी बंधुभाव, ऐक्य आणि मैत्रीची परंपरा जोपासत सहभाग नोंदवला. ढोल ताशांच्या गजरात, पारंपरिक संगीताच्या निनादात तरुणांचा उत्साह आणि महिला मंडळ गांधीनगरचा सक्रिय सहभाग यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय व आनंदमय झाले. या मिरवणुकीवेळी लहान मुलींनी लेझिम खेळत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी उपस्थितांच्या मने जिंकून गेली. या लेझिम खेळामध्ये व्यस्त असलेल्या मुलींचा आनंद व उत्साह. मिरवणुकीदरम्यान गावकऱ्यांनी विविध ठिकाणी आरती, फुलशॉवर व स्वागत करून मिरवणुकीचे स्वागत केले. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्साह, शिस्तबद्ध हालचाल व समन्वय दिसून आला. गावात एकोप्याचे, बंधुभावाचे आणि एकत्रितपणाचे सुंदर दर्शन घडवणारी ही मिरवणूक ग्रामस्थांसाठी प्रेरणादायी ठरली. या उपक्रमामुळे गांधीनगर परिसरातील युवकांमधील सलोखा, एकत्रितपणा आणि गणेश भक्ती अधिक दृढ झाल्याचे ग्रामस्थांनी नमूद केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.